घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाबाहेर घेतली महत्त्वाची सार्वजनिक मीटिंग. संपूर्ण भारतात व देशात कोरोना विषाणूने थैमान घातलेले आहे. कालच आपल्या धुळेजवळील मालेगाव येथे 5 बाधित रुग्ण सापडले, त्यातही एकाचा कोरोनामुळे मृत्यू झाला. तसेच शिरपूरजवळील शेंदवा गावाला 13 बाधित रुग्ण सापडलेत. आपले धुळे हे दोघे गावाजवळ जवळच असल्याने धुळ्यातही कोरोना आजपर्यंत बाधित रुग्ण सापडला नाही, परंतु अंतर जवळच आहे म्हणून गाफील राहून चालणार नाही, असे माननीय पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या मीटिंगसाठी आंबेडकरवादी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून आपले वेगवेगळे मनोगत व्यक्त केले. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीला माननीय जिल्हाधिकारी ठरवतील त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला माल्यार्पण केले जाणार आहे. प्रत्येक आंबेडकर पुतळ्याजवळ SRPचा बंदोबस्त राहणार आहे, असेही पंडित साहेब यांनी सांगितले. यावेळी वाल्मिक अण्णा, जिबो दिवरे, शोभा चव्हाण, दिलीपप्पा साळवे, ॲडव्होकेट मधुकर भिसे, आनंद सैंदाने, पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, उपाधीक्षक राजू भुजबळ, DSP Sonan साहेब, सर्व पोलीस स्टेशन निरीक्षक अधिकारी या मीटिंगला उपस्थित होते.
जे लोक तिथे येतील, अभिवादन करण्यासाठी येतील, त्यांचा देखील निर्जंतुकरण करण्यासाठी काही आपण योजना आखलेली आहे का, त्याबद्दल आपण ती सूचना माझी लक्षात घ्या.
यासाठी सालाबादाप्रमाणे मोठ्या प्रमाणावर जयंती उत्सव साजरा होतोय आणि आज आमच्या पक्षाची भूमिका किंवा आमची भूमिका ही कायमस्वरूपी ही प्रशासनाच्या बाजूने राहिलेली आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासन या धुळे शहरामध्ये धुळेच्या सामाजिक स्वास्थ्यासाठी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्ही सहमत आहोत. फक्त प्रश्न एकच आहे की आपण 14 एप्रिलच्या दिवशी जेव्हा बैसारांच्या माध्यमातून मला लक्षात आलं की कोणा लोकांना तुम्ही बोलवणार आहात.
बाबासाहेबांची जयंती आपण रोज जरी साजरी केली तरी कधी कमी राहणार नाहीये. परंतु हे सर्व होत असताना मी प्रशासनाला एक विनंती करणार आहे की जयंतीच्या पार्श्वभूमीवर अनेक तरुण युवकांच्या मनामध्ये एक उत्साह असतो, त्यांना उपस्थितीमध्ये सकाळी 7:30-8 वाजेच्या दरम्यान 10 ते 15 मिनिटामध्ये त्या ठिकाणी वंदनाचा कार्यक्रम घेऊन बाबासाहेबांची जयंतीची आपण त्या ठिकाणी साजरा करत असताना सांगता देखील करायची आहे आणि अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी आव्हान करायचं आहे. हीच माझी या प्रसंगी सूचना.
आपल्याला मीटिंगसाठी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ सर्वजण काढून आलात त्याबद्दल आपलं धन्यवाद. त्यानंतर इथे आल्यानंतर देखील एक शिस्तबद्धपणे सोशल डिस्टन्सिंगचा अवलंब करून आपण जे बसलेला आहात आणि बहुतांश सर्वांनीच या ठिकाणी मास्क घातलेले आहेत, त्याबद्दल देखील आपलं खूप खूप अभिनंदन आणि आभार. आपल्याला सर्वांना माहिती आहे की दिनांक 14 एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते. ती केवळ भारतभर नाही तर पूर्ण जगभरात अत्यंत उत्साहाने ती साजरी केली जाते, दरवर्षी साजरी केली जाते. परंतु यावर्षी दुर्दैवाने आपण सर्व पाहत आहात, वाचत आहात, ऐकत आहात की कोविड-19 या विषाणूमुळे जगभरात जी परिस्थिती ओढावलेली आहे, थैमान घातलं अक्षरशः. आज मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा लाखांच्या घरात आहे आणि ती संख्या रोजच्या रोज वाढत चाललेली आहे. भारतात देखील आपण पाहत आहात की सुरुवात काही शंभरांनी झाली होती, आज आकडा 3000च्या वर जाण्याची शक्यता आहे, 5000च्या घरात गेलेला आहे. धुळे जिल्हाही देखील त्यापासून लांब नाहीये. कालचीच गोष्ट तुम्हाला सांगतो, मालेगावमध्ये 5 संशयित आढळून आलेले आहेत. संशयित म्हणजे ते कन्फर्म पॉझिटिव्ह आहेत, त्यापैकी एकाचा मृत्यू देखील झालेला आहे. तसेच सेंधवा जे आहे आपल्या लागून मध्य प्रदेशमधील सेंधवा जे गाव आहे त्या ठिकाणी देखील मला वाटतं 13 रुग्ण आढळलेले आहेत. तर इतके अगदी आपल्या जवळ येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे ही अत्यंत गंभीरपणे घ्यायची गोष्ट आहे. आपल्याकडे अजून एक केस नाही, ही खरंच चांगली गोष्ट आहे, परंतु त्यामुळे आपण कुठल्याही पद्धतीने रिलॅक्स होऊ शकत नाही, कारण हा जीवघेणा विषाणू आहे. यावरती केवळ एकच उपाय आहे, तो म्हणजे सोशल डिस्टन्सिंग आणि ज्या रुग्णाला इन्फेक्शन झाले त्यापासून लांब राहणे. मग त्यामागचा सर्वात उत्तम उपाय हा आहे की घरी राहणे. त्यामुळे वारंवार आम्ही ज्या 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 पद्धतीने शक्य आहे त्या त्या पद्धतीने आम्ही सगळीकडे सांगतोय की आपल्या घरी राहा, कृपया आवश्यकता नसल्यास बाहेर पडू नका. कालावधीमध्ये सर्व समुदायांचे मोठे मोठे सण आले. रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, मुस्लिम समुदायाचा आजचा शबे बारात असेल किंवा Good Friday, Easter Sunday Christian समुदायाचा असेल किंवा 14 एप्रिलची आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, सर्व मोठे मोठे हे सण मानले जातात. परंतु या वर्षी हा प्रादुर्भाव असल्यामुळे आपल्याला कुठलाही सण दुर्दैवाने साजरी करता येणार नाही आणि त्याच करता ही बैठक बोलवली आहे. या तर सूचना केवळ ह्याच राहतील की शासकीय स्तरावरून जी जयंती साजरी केली जाते, पुतळ्याला माल्यार्पण होतं, त्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि हे ठरवतील की कुणाला बोलवायचं कुणाला नाही बोलवायचं. परंतु मला असं कळालं की रात्री 12 वाजल्यापासून जे पुतळे आहेत त्या ठिकाणी आपले बांधव तिथे येतात, गर्दी करतात दर्शन घ्यायसाठी, ते मात्र यावेळी करता येणार नाही. पुतळ्यांच्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावणार आहोत आणि मी अत्यंत क्लिअर आहे की मला आपल्याच कडनं सूचना आलेली की SRPचा बंदोबस्त लावणार, जेणेकरून आम्ही कोणाचे भाऊबंद आहोत की आम्ही याची ओळख आहे, आम्हाला सोडा आम्हाला सोडा असं होणार नाही. SRP वाले कुणाला ओळखत नाहीत आणि आम्ही डायरेक्ट कारवाई करू. आज मुंबईमध्ये तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, मुंबईमध्ये इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे की मास्क न घालणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश सरकारला द्यायला लागलेले. मी मागच्याही बैठकीत जेव्हा मुस्लिम बांधवांची बैठक झाली होती त्या बैठकीत देखील सांगितलं की ज्यावेळी एका बिल्डिंगमध्ये एक रुग्ण आढळतो तर त्या रुग्णाच्या आजूबाजूचा 3 किलोमीटरचा परिसर हा कंटिन्जन्सी एरिया म्हणून आपल्याला त्याला क्लिअर करायला लागतो आणि साधारण 5 ते 7 किलोमीटरचा परिसर हा बफर एरिया म्हणून तो डिक्लेअर केला जातो आणि त्यामध्ये पण कुणाला घराच्या बाहेर निघण्याची परमिशन देता येत नाही आणि ते सर्व सॅनिटायझेशन करून घ्यायला लागतं. त्यामुळे आज मुंबईमध्ये रुग्णांची संख्या एवढी आहे, जर हे जे नियम आहेत ते पूर्ण मुंबईला लावायचं झालं तर पूर्ण मुंबईच कंटिन्जन्सी एरिया बफर एरियामध्ये येईल. तशीच काहीशी परिस्थिती पुणे, पिंपरी चिंचवडची देखील झालेली आहे. नाशिक, जळगावमध्ये रुग्ण आढळलेले आहेत. तर ही अत्यंत आपल्यासाठी डोळे उघडून जागे व्हायची वेळ आहे. आपल्याकडे अजून प्रकार नाही आहे हा, परंतु कधीही त्याचा शिरकाव होऊ शकतो जर आपण गाफील राहिलो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.